नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
संस्थापक अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत इतर यांच्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी, विनयभंग, खंडणी अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. पुणे शहराला विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते आणि याच कात्रज पुणे शहरात स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचलित मुनोत प्राथमिक विद्यालय व स्वर्गीय सौ झुमराबाई मुनोत माध्यमिक विद्यालय कात्रज पुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी हर्षदा मुनोत उर्फ गुगळे, माध्यमिक मुख्याध्यापिका सुरेखा सुतार व प्राथमिक मुख्याध्यापिका उल्का नवगिरे हे गेल्या दहा ते बारा वर्षापासून येथील कर्मचारी व शिक्षकांची शारीरिक, मानसिक, आर्थिक पिळवणूक करीत आहेत. या अन्यायाविरोधात शिक्षण विभागाला सर्व शिक्षक यांनी दिनांक सतरा मे दोन हजार तेवीस रोजी तक्रार अर्ज, विनंती अर्ज, वारंवार स्मरणपत्रे देऊनही शिक्षण विभागाने आजपर्यंत त्यांची कुठलीही दखल घेतली नाही. शेवटी सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी या होणाऱ्या अन्यायाविरोधात मिळणाऱ्या वागणुकीबाबत तसेच सहशिक्षक श्री मल्लिकार्जुन वाडेकर यांच्यावर होणाऱ्या जातीवाचक शिवीगाळ, वेठबिगारी, शिवीगाळ, मारहाण तसेच इतर घाणेरडी कामे लावणे, शिक्षकांचे बेकायदेशीररित्या मनमानी पद्धतीने निलंबन करून बडतर्फ करणे, जातीवरून हिनवणे, वारंवार पैशाची मागणी करणे, कर्मचाऱ्यांना हीन दर्जाची वागणूक देणे, शासकीय सुट्टीच्या दिवशीही शिक्षक महिला यांना शाळेत बोलावणे, जादा वेळ थांबवणे, नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देणे अशा प्रकारचा अन्याय अशोक मुनोत, निखिल मुनोत व इतरही गेल्या अकरा बारा वर्षापासून सातत्याने करीत आहे. या होणाऱ्या अन्यायाविरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत व मुख्याध्यापिका सुरेखा सुतार या तिघांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये निखिल मुनोत यांना पोलिसांनी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अटक केल्यानंतर न्यायालयाने योग्य त्या अटी शर्तींवर त्यांना तात्पुरता जामीन मंजूर केला होता. परंतु जामिनावर बाहेर पडल्यापासून निखिल मुनोत व इतर शिक्षक कर्मचाऱ्यांना धमक्या देत आहेत. निखिल मुनोत, अशोक मुनोत हे सर्व जाणीवपूर्वक शिक्षक व कर्मचाऱ्यांना धमकी देणे, प्रति महिना पगाराच्या दहा टक्के रकमेची मागणी सर्रासपणे करीत आहेत. दर महिन्याला पैसे दिले नाही तर बडतर्फ करणार अशा धमक्या दिवसा डवळ्या दिल्या जातात. वारंवार होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून शिक्षकांनी संस्थापक अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत, संस्थापक यांची कन्या हर्षदा मुनोत गुगळे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका उल्का नवगिरे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुरेखा सुतार यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. काही दिवसापूर्वी माध्यमिक शिक्षक श्री वाडेकर मल्लिकार्जुन, प्राथमिक शिक्षिका श्रीमती मुपडिवार सुप्रिया व अन्य कर्मचाऱ्यांचे बेकायदेशीरपणे या शिक्षकांना बडतर्फ करण्यात आले आहे. सदर विद्यालयातील कर्मचारी गेल्या वर्षभरापासून शिक्षण विभागाकडे न्याय मागत आहे, तरीही शिक्षण विभाग जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत आहे. संस्थापक अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत, संस्थापक यांची कन्या हर्षदा मुनोत गुगळे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका उल्का नवगिरे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुरेखा सुतार, संस्था पदाधिकारी यांच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नसल्याची भावना सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांची आहे. आता तरी शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी साहेब, संचालक साहेब, उपसंचालक साहेब यांनी संस्था व शाळेवर प्रशासक नेमून कर्मचाऱ्यांवर होणारा अन्याय व शाळेत चालणारी बेकायदेशीर कामे, बेकायदेशीररित्या वसूल करण्यात येणारी मनमानी फी, त्यामुळे पालक, विद्यार्थी व कर्मचाऱ्यांची होणारी आर्थिक पिळवणूक याबाबत शिक्षण विभाग दखल घेईल काय? सदर कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत पोलीस प्रशासन दखल घेत असून अद्यापर्यंत शिक्षण विभागामार्फत आजही दखल का घेतली जात नाही याबाबत मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण दीड वर्ष होऊनही शिक्षण विभागामार्फत संस्था व शाळेविषयी चौकशी होऊनही शिक्षण विभाग दखल का घेत नाही? संस्थाचालक व संस्था पदाधिकारी तसेच मुख्याध्यापक यांना शिक्षण विभाग पाठीशी का घालत आहे? शिक्षण विभाग कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने कर्मचाऱ्यांना नाहक निलंबन तसेच बडतर्फ या कारवायांना सामोरे जावे लागत आहे. शिक्षकांनी केलेल्या कारवाईमुळे संस्थापक अशोक मुनोत, निखिल मुनोत व इतर यांच्याकडून त्यांना रस्त्यात अडवून धमकी देणे, शिवीगाळ करणे, त्यांना अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी मदत करणाऱ्या स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांना धमकवण्याचा, खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्याचे असे प्रकार सुद्धा मुनोत परिवार करत असल्याची माहिती समोर येत आहे. आता तरी प्रशासन संस्थापकावर कारवाई करणार की बग्याची भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लगेच एकत्रित एक रक्कम जमा करतो आम्ही.
नाही नाही नाही, एक महिन्याचा पगार प्रत्येकाचा जमा होणार. असं नाही होणार, असं नाही होणार. काय करायचं? काय भीक लागली काय मला?
तसा विषय नाही सर, आता कसं परिस्थिती सर्वांना माहिती आहे सर तुम्हाला.
नाहीच होणारच नाही ते. इथं संस्थेसारखं सगळं चाललेलं आहे, इथं संस्थेसारखंच इथं काम होणार आता. नाही म्हणजे तुम्ही सगळे मिळून पाच पाच दहा हजार रुपये गोळा करणार, मला पन्नास हजार देणार. मला पन्नास हजार मला भीक लागलेली नाहीये. परमेश्वराने खूप काही मला दिलेलं आहे.
तसं नाही सर, स्वेच्छेने देतो आम्ही, तुम्ही काही
सर, सध्या
नाही नाही, स्वइच्छा नाही, शक्तीने.
मागत पण नाही.
स्वइच्छेने देऊच नका. स्वइच्छेने द्यायचं असतं तर तुम्ही मागच दिलं असतं. स्वइच्छेने मला काहीच पाहिजे नाही. पगार दहा टक्के दर महिन्याला नाही द्यायचं, वर्षाला एक पगार देऊन टाकायचा. आणि ते पण तोंडी होणार नाही, लेखी होणार.
सगळ्यांची सगळ्यांची सहमती असली मी बोलू का?
हा बोल
पन्नास नाही, प्राथमिक विभाग एक लाख रुपये देईल तुम्हाला वर्षाला, असं माझं मत आहे.
नाही.
आता सगळे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.